नमस्कार, मी विशाल सीड कंपनी प्रतिनिधी सचिन चिलगर. आज आपण विशाल गुलाबचंदन या व्हरायटीची प्रात्यक्षिक प्लॉट चाळी पाहण्यासाठी रुई छत्तीस या गावातून आलो आहेत.
इकडं.
तर आपण आज शेतकऱ्यांकडूनच ऐकू की त्यांना काय अनुभव आहे विशालच्या गुलाबचंदन व्हरायटीबद्दल. नमस्कार काका.
नमस्कार.
अं, काय तुम्ही याच्या आधी कि- कांदे करताय, कांदे बियाणं वापरताय आणि विशालचा आज तुम्ही अं, जी गुलाबचंदन व्हरायटी वापरली याच्यामध्ये काय तुम्हाला क्वालिटीमध्ये फरक जाणवला?
हो. नाही, भरपूर फरक वाटला मला. पहिल्या आणि ह्या कांद्यामध्ये भरपूर फरक वाटला.
बरं बरं तुम्ही आतापर्यंत बरेचसे बियाणं वापरले, याच्यामध्ये तुम्हाला सडीचं प्रमाण कसं वाटलं?
हो हो, सगळे. नाही, एकदम कमी आहे.
बरं, आणि याची टिकवण क्षमता?
नाहीच म्हणलं तरी चालेल. एक एक नंबर आहे.
पत्ती काय वाटली तुम्हाला याची पत्ती?
पत्ती पत्ती सोडत नाही, अजिबात सोडत नाही पत्ती.
पत्ती अजिबात सोडत नाही. बरं बरं आणि कलर काय, कलर बद्दल?
कलर बी चांगला, सगळ्यात जास्त चांगला आहे.
मार्केटमध्ये आज कसा विकला जातो?
मार्केटमध्ये एक नंबर कांदा विकतोय हा.
एक नंबर रेटने विकला जातो.
एक नंबर, हो, एक नंबर.
अरे वा. आणि अं, यावर्षी किती केलता तुम्ही विशालचा?
यावर्षी विशालचा साडेतीन एकर.
बरं, आता पु- पुढं आता किती लागवड करणार आहे?
आता चार पाच एकर होईलच.
बरं, आणि कोणतं बियाणं आता इथून पुढं?
विशालच, दुसरं घ्यायचंच नाही.
विशालच वापर.
हो.
अरे वा. तुम्ही बाकी शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता?
नाही, मी समजायला सांगितलंय, तुम्ही विशालच टाका, विशालच तयार करा.
हां हां. बरं बरं बरं. अरे
व्हरायटी चांगली आहे आणि विक्रीसाठी बी एक नंबर विकतोय.
ठीक.